नमस्कार, मी नितीन तोत्रे, Savita T fashion चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि माझ्याकडनं तुम्हाला सगळ्या सह फॅमिलीकडनं तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आता किचनमध्ये उभा आहे, कारण बाहेर गाण्यांचा आवाज चालू आहे, तर कॉपीराईट लागेल, त्यामुळे मी इकडे किचनमध्ये उभा आहे. खिडक्या वगैरे लावून घेतल्यात, पण आता आवाज जरा कमी झाला आहे. तर मम्मी समोर काम करते आणि आपण जाऊया मम्मीकडे. तर नेहमीच्या सारखंच आपण मम्मीला विचारू काय काम चालू आहे काय नाही आणि आज काय शिकण्यासारखं नवीन भेटतंय का ते बघूया. तर आता किचनची लाईट मी बंद करतो आणि पुढे जातो. तर इकडे मम्मीचं काम चालू आहे बघा, कारण आता सीझन आहे, तर सीझनमध्ये जास्त ब्लाऊज आहेत आणि खूप रात्रंदिवस जागावं लागते, मेहनत करावी लागते. तर हा कोणाचा ब्लाऊज आहे?
कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि बाहेर फटाक्यांचा खूप जोरजोरात आवाज येतो, त्याच्यामुळे खिडक्या वगैरे लावल्यात आणि सगळीकडे बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांना सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तर माहिती आहे टेलर असल्यानंतर किती घाई गडबड असते. तर 10 दिवसाचे ज्यांच्याकडे बाप्पा येतं, कोणाकडे 5 दिवसाचे बाप्पा आहेत, कोणाकडे 1.5 दिवसाचे बाप्पा आहेत, तर सगळ्यांना ब्लाऊज द्यायचे, तर त्याच्यासाठी घाई गडबड आहे सगळी. हे बघा, हा ब्लाऊज आता मी रेडी करते, आज तर जॉईन करून झाले. आणि काही साड्या ब्लाऊज येतं ते पण द्यायचे. असं नाही की आता बाप्पा आले तर आणि आपलं काम संपलंय, असं नाही. 10 दिवस बाप्पा असतात, कोणाकडे गौरी गणपती असतात, कोणाकडे महालक्ष्मी असतात, तर त्याच्यासाठी सगळ्यांना ब्लाऊज साड्या पाहिजे असते. तर आणि अशा वेळेस नाही पण बोलता येत नाही. आणि काही ताईंचे 4-4 5-5 ब्लाऊज येतं, काही ताईंना गावी जायचं होतं, त्यांच्या अगोदर ब्लाऊज साड्या रेडी करून दिल्या. बऱ्याच ताई आहेत त्या गणपतीसाठी आपल्या बाप्पासाठी गावी जातात, म्हणजेच त्यांच्या गावी गणपती असतात, त्याच्यासाठी त्यांची तयारी अगोदरच असते. तर त्यांना आधीच 4 दिवस 5 दिवस जायचं असतं, त्यांचे ब्लाऊज आधी रेडी करून दिले तर. आणि जे आपले जवळचे आहेत त्यांना आपण रोज देऊ शकतो एक एक करून, त्यांचे ब्लाऊज मी पाठीमागे ठेवलेत आणि एक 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 जसं वेळ मिळेल तसं रेडी करून देते. वेळ मिळेल म्हणजे कंटिन्यूच करते. आणि रात्री तुम्ही एक रील्स बघितली असेल, 1 वाजता अपलोड केली, तर आमच्याकडे पाहुणे आलेले. आता तुम्ही म्हणता पाहुणे कोण, जे आपले व्हिडिओ बघतात, आपली फॅमिली आलेली आणि त्यांनी अचानक कॉल केला आणि बोलले ताई तुम्ही आहात का घरी, आम्हाला लोकेशन पाठवा, आम्हाला भेटायचंय. तर म्हटलं ठीक आहे. तर अगोदर आम्ही एका दादांना भेटलो होतो आणि त्यांच्याकडे नंबर होता आमचा, तर त्यांनी त्यांना कॉल केला आणि बोलले की ताई तुम्ही आहात का घरी. पण आम्हाला असं वाटलं की ते एकटेच आहेत किंवा त्यांची फॅमिली आहे, ते पण गणपतीसाठी गावी चालले होते. पण ते जेव्हा आमच्याकडे आले त्यानंतर त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक होते, दुसरी फॅमिली, त्यांना एवढा आनंद झाला आम्हाला भेटून, आम्ही खूप एन्जॉय केलं. तर ते 1-1:30 वाजता गेले आणि त्यांना खूप आनंद झाला आम्हाला भेटून आणि आम्हाला पण त्यांना भेटून खूप आनंद झाला. तर त्यांचे पण मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण ते एवढ्या लांबून भेटीसाठी आले आणि त्यांना पण गावी जायचं होतं त्यांच्या, पण तरी रस्ता क्रॉस करून बऱ्याच लांब एवढ्या लांब प्रवास करून ते आले आम्हाला भेटण्यासाठी. तर त्यांचे खूप मनापासून धन्यवाद आणि खरंच अशी फॅमिली भेटायला भाग्य लागतं. तर आता तुम्हाला थोडंसं ब्लाऊजचं सांगते मी. हे बघा, हा कटोरी ब्लाऊज आहे आणि फ्रिल बाही आहे. तर हे बघा, फ्रिल कशी लावायची ते पण सांगते तुम्हाला. काही ब्लाऊजांना आपण बघतो की फ्रिल लावलेली असते, पण ब्लाऊज स्टिचिंग करून म्हणजे ही जी बाही आहे हिला फोल्ड केलेलं असतं, जसं नेहमीप्रमाणे आपण सिंपल बाही लावतो त्याप्रमाणे, आणि त्याच्यानंतर मग वरून फ्रिल लावलेली असते. तर इथं धागे धागे निघतात, तर तसं लावायचे नाही. अस्तर आणि ब्लाऊज या दोन्हीच्या मध्ये फ्रिल ठेवायची आहे आणि शिलाई मारल्यानंतर तिला दाब शिलाई मारायची अस्तरला. अशा प्रकारे फ्रिल लावून घ्यायची आहे, वरून नाही लावायची. अस्तर आणि हा कपडा आहे याच्यामध्ये ठेवायची फ्रिल, असं तोंड करून नंतर अस्तरला दाब शिलाई मारायची आणि मग फ्रिल अशा प्रकारे सुंदर बघा धागे वगैरे निघत नाहीत आणि दिसायला पण सुंदर दिसते. तर ही मी फ्रिल तयार करून घेतले, खूप छान वाटते. आता तुम्ही म्हणता इथं कलर वेगळा आहे ताई आणि हा तर साडीचा कलर असा आहे, त्याच्यामुळे मी साडीतला नेसत्या पदराचा थोडासा कपडा काढलाय आणि त्याची ही फ्रिल बनवली. साधी सिंपल पण खूप सुंदर वाटते. याच्यावर थोडी एक लाइनिंग आली, कारण साडीच्या नेसत्या पदरामध्ये लाइनिंग होते, त्याच्यामुळं याच्यावरती एक एक लाइनिंग आली आहे. हे बघा, ह्या साईडनी पण आणि ह्या साईडनी पण. जर प्लेन असेल तरी पण चालेल किंवा डिझाईनचा असला तरी चालेल. खूप सुंदर वाटतं. म्हणजे कॉन्ट्रास्ट आपण जसं म्हणतो साडीतला कपडा यूज करून काहीतरी डिझाईन बनवली तर खूप सुंदर वाटतं घातल्यानंतर. त्याच्यानंतर हे बघा, आता गळा तुम्ही म्हणता की ताई गळा कसा केलाय, तर हे बघा हा गळा खूप सुंदर झालाय. हा गळा आहे मटका गळा, खूप सुंदर आकार आला याचा, कारण याला डायरेक्ट मी पलटी मारून घेतलंय. असंच पलटी मारायचंय म्हणजे काय करायचंय, सुईचा कपडा तो खाली ठेवायचा, अस्तर वरती मांडायचंय आणि बरोबर एकसारखी शिलाई मारून, कमी जास्त नाही झालं पाहिजे, पाव इंच तर पाव इंच, अर्धा इंच तर अर्धा इंच शिलाईमध्ये गेलं पाहिजे. आणि नंतर मग काय करायचंय, छोटे छोटे कट मारायचे आणि अस्तर पलटी मारायचे. म्हणजे एका ताईने कमेंट पण केली होती की ताई पलटी मारणं म्हणजे काय, जर तुम्ही नवीन शिकत असताल, नवीन मैत्रिणी व्हिडिओ बघत असतील तर त्यांना त्याच्यामधलं काहीच माहिती नाही, तर त्यांना हे प्रश्न पडतात. त्याच्यासाठी तुम्हाला सांगते की पलटी मारणं म्हणजेच हे बघा असं पलटी मारणं. हे बघा आतून पण तुम्ही बघू शकता गळा आहे तसाच आलाय परफेक्ट. आणि पलटी मारल्याच्या नंतर मग वरून आधी काय करायचं, अस्तरला दाबशिलाई मारून घ्यायची, म्हणजे पलटी मारायला सोपं होतं, आणि मग कट मारायचे आणि नंतर मग अस्तर पलटी करायचं. आतल्या बाजूला गेल्याच्या नंतर त्याला प्रेस करून घ्यायचंय. तुम्ही इस्त्री पण करू शकता, तुम्ही नवीन शिकताय तर मी इस्त्री वगैरे काही करत नाही, मी डायरेक्ट दाब शिलाई मारते, पलटी करते आणि त्याच्यावरती मग मी शिलाई मारून घेते. तर खूप सुंदर झालाय. इथं तुम्ही नॉट लावू शकता किंवा तुम्हाला इथं एखादं बटन वगैरे लावायचं असलं आणि नॉट अशी लूज सोडायची असली तर तसं पण करू शकता. तर इथे मी नॉट लावणार आहे आणि त्याला लटकन बनवणार आहे. आता लटकन बनवताना तर इथे लटकन आहेत ते पण जिथं आपण जे फ्रीलला कपडा वापरलाय तोच कपडा वापरून लटकन बनवायचे. खूप सुंदर दिसतो ब्लाऊज. तर हा आहे कटोरी ब्लाऊज आणि हा आहे 28 साईजचा.
तर हे बघा, आता परत एक आयडिया सांगते मी तुम्हाला. ही कटोरी आहे. आता बघा इथं मी अस्तर जोडून घेतलंय, 5 नंबरची शिलाई मारून घेतली. एक्स्ट्रा कपडा तो कट करायचाय. कधी पण काय करायचंय, अगोदर हे परफेक्ट अस्तर आहे ते कटिंग करून घ्यायचंय, नंतर ब्लाऊजवर ठेवायचंय. म्हणजे जरी कपडा कमी असला तरी ऍडजस्ट करता येतो. एखाद्या ब्लाऊज पीस मध्ये ब्लाऊज बसत नसलं तर कधी पण अगोदर काय करायचंय, अस्तर परफेक्ट कटिंग करून घ्यायचंय आणि नंतर मग तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकता ठेवून. म्हणजे आपला कपडा पण वाचतो आणि किती मोठ्या साईजचा ब्लाऊज असला तरी परफेक्ट बसतो. किंवा ऍडजस्ट करायचं कसं, त्यालाच म्हणतात ऍडजस्ट. परफेक्ट जर अस्तर कटिंग केला आणि जरी ब्लाऊज मध्ये बसत नसला आणि तर तुम्ही त्याच्यामध्ये ऍडजस्ट करून ब्लाऊज शिवू शकता. ज्या ताई ब्लाऊज शिवतात त्यांच्यासाठी सांगते, जरी कपडा छोटा असला तरी पण तुम्हाला ऍडजस्ट करता आलं पाहिजे. आता तुम्ही म्हणता ऍडजस्ट काय करायचं ताई, समजा कपडाच नाही राहिला अजिबात तर काय करायचं. समजा आता हा ब्लाऊज आपण शिवलाय तर याला इथं पाठीला जी पट्टी येते तर ती आपण आपल्याकडे जे उरलेलं अस्तर असतं, थोडाफार तुकडा उरलेला असतो, तर त्याची पट्टी इथे तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर ऍडजस्ट करायचं म्हणजे काय, जी काच बटन पट्टी आहे ती समजा कमी पडली किंवा गळ्याला पट्ट्या कमी पडल्या तर त्या तुमच्याकडे जर दुसरा मॅचिंग अस्तरचा कपडा असेल तो लावायचा आहे. साधा सिंपल ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये क्रॉस पट्टी असते, त्या क्रॉस पट्टीच्या दोनच क्रॉस पट्ट्या निघल्यात किंवा सिंगल वरच्या पट्ट्या निघल्यात क्रॉस पट्ट्या, तर मग त्याला आतून दुसरी क्रॉस पट्टी लागते. तर मग त्या दोन क्रॉस पट्ट्या एखादं मॅचिंग तुमच्याकडे अस्तर उरलेला असेल तुकडा किंवा ब्लाऊजचा तो त्याला लावायचा आहे. म्हणजे असं डायरेक्ट सांगून मोकळं नाही व्हायचं की नाही आता एवढा कपडा कमी पडतोय, तुमचं ब्लाऊजच होणार नाही, किंवा शिवल्यानंतर असं टेन्शन येतं की आता कपडाच नाही काय करू. तर समोरच्याला सांगायचं की ताई कपडा कमी पडलाय त्याच्यामुळे मग मी ह्या वेगळ्या पट्ट्या लावल्यात. वेगळ्या म्हणजे त्याला मॅचिंग होईल अशीच लावायची, वेगळी नाही लावायची. आणि मजबुरीने जर समजा नसलच आणि कस्टमरने सांगितलं की ठीक आहे काही प्रॉब्लेम नाही, कसल्याही लावा, आतून काही दिसणार नाही, जाड कपडा आहे, तर लावायचे, पण विचारून लावायचे. तर असं ऍडजस्ट करता आलं पाहिजे. आता समजा हे 28 साईजचं ब्लाऊज आहे, लहान हाता असल्यानंतर 1 मीटर अस्तर लागतं आणि मोठ्या साईजला तर समजा मी सगळेच अस्तर 1 मीटर आणते आणि समजा एखाद्याचा 80 सेंटीमीटर अस्तर आहे आणून दिलेलं आहे आणि ब्लाऊज 28 साईजचं आहे, तर त्याच्यातून जर गळा मोठा असला तर थोडासा कपडा उरतो अस्तरचा, पट्ट्या बिट्ट्या निघण्यापुरता, जास्त पण नाही निघत, कपडा उरत नाही. नाही तर तुम्ही म्हणता की ताई तुम्ही सांगितलं कपडा उरतो, कपडा तर उरत नाहीच, पण ज्या छोट्या छोट्या पट्ट्या निघलेल्या असतात त्याला जॉईन करून तुम्ही ऍडजस्ट करून एखाद्याला देऊ शकता. म्हणजे एखाद्याच्या टायमाला तुम्ही उपयोगी पडू शकता ऍडजस्ट केलं तर. कारण एखाद्याची खरंच परिस्थिती नसते किंवा तेवढा खर्च करायची ऐपत नसते, गरीब परिस्थिती असते आणि त्यांना पण इच्छा असते ब्लाऊज शिवून घालायची, पण त्याच्यामध्ये ब्लाऊज बसत नाही, तर त्यांना परत नाही पाठवायचं. त्यांना सांगायचं ताई टेन्शन घेऊ नका, थोडंसं ऍडजस्ट करून मी ब्लाऊज तुम्हाला शिवून देते, इकडे जॉईंट येईल. कधी कधी काय होतं, आता समजा बाही आहे तर ह्या बाहीला इथं जॉईंट द्यायला लागतो मोठ्या साईजचा ब्लाऊज असल्यानंतर, तर जॉईंट देताना ह्या साईडला पण 2 इंचाचा दिला तर ह्या साईडला पण 2 इंचाचा द्यायचा आहे. कपडा किती कमी पडतोय ते बघायचंय.
तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. किंवा कपडा कमी पडतोय पण बाहीची उंची आहे ती बसत नाहीये, ब्लाऊज पीस आहे तो 60 सेंटीमीटर, त्याच्यात ब्लाऊजच होणार नाही. मग त्यांना सांगायचं की बाही छोटी शिवली तर चालेल का, त्याच्यामध्ये होईल, किंवा गळा मी असं घेतला तर चालेल का, त्यातला कपडा वाचला तर मग त्याच्यामध्ये कटोरी निघल किंवा पट्ट्या निघतील, असं ऍडजस्ट करून तुम्हाला ब्लाऊज शिवता आलं पाहिजे. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी शेअर करत असते. का? कारण मला एक तळमळ वाटते की जे मला येतं ते तुम्हाला आलं पाहिजे, किंवा तुमच्याकडे जे कस्टमर आले ते परत नाही गेलं पाहिजे, तुमचे ब्लाऊज आहेत ते छान बसले पाहिजे, तर तुम्हाला पण ऍडजस्ट करता आलं पाहिजे, तुम्हाला पण कुठं जॉईंट द्यायचं तर देता आला पाहिजे. तर ह्यासाठी मी छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते.
तर मम्मीकडनं तुम्हाला बरंच काही शिकायला भेटलं असेल आणि अशीच माहिती प्रत्येक व्हिडिओमधून आपल्याला भेटत असते आणि तोच मी प्रयत्न करत असतो. तर असेच व्हिडिओ आपले शेवटपर्यंत बघत जा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपली फॅमिली वाढवा आणि असाच सपोर्ट आपल्या पाठी राहून द्या. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, bye bye.